आणि आता बातमी पुण्यातली एक महत्त्वाची. आजपासून विधानसभा निवडणुकांसाठी भाजपकडून मुलाखती सुरू झाल्यात. पुण्यात विधानसभेच्या 8 जागा आहेत आणि 8ही जागा सध्या भाजपकडे आहेत आणि त्यामुळे आता पुढचे उमेदवार कोण याबद्दल सध्या मुलाखती सुरू आहेत. आताची एक महत्त्वाची घडामोड, पुण्यामध्ये भाजपकडून आता मुलाखतींचं सत्र सुरू झालेलं आहे. युतीचा मुद्दा आला तर शिवसेनेला एखाद दुसरी जागा सोडावी लागेल, तेव्हा त्यावरून कोणकोणते मुद्दे उपस्थित होऊ शकतात किंवा कोणासमोर आव्हान उभं राहू शकतं या सगळ्याचा इथे आढावा घेतला जातोय. अद्वैत मेहता आमचे प्रतिनिधी आता आपल्या सोबत आहेत. अद्वैत, काय काय अपडेट्स मिळतात?
रेणुका, एकीकडे आपण पाहतोय की आता काहीच अवधी राहिलेला आचारसंहिता जाहीर व्हायला आणि निवडणुकांचे पडघम वाजू लागलेले आहेत. युती होणार की नाही याबद्दल जरी नेते ठाम असले तरी मुलाखती सुरू केलेल्या आहेत. भाजपने पुण्यामध्ये आज आठही जे विधानसभा मतदारसंघ आहेत त्याच्या मुलाखती ज्या आहेत त्या घ्यायला आता सुरुवात होते आणि इच्छुकांचा एक प्रकारे मेळावा किंवा गर्दी जी आहे ती जमायला सुरुवात झालेली आहे. अर्थात अजून आशिष शेलार, माधुरी मिसाळ यांचं आगमन व्हायचं आहे, परंतु इच्छुक आहेत ते येऊ लागलेले आहेत. आपण बोलण्याचा प्रयत्न करूया. मुलाखती होत आहेत, आठीच्या आठी जागा भाजपकडे आहेत, जिंकलेली जागा सोडायची नाही अशी सूत्र आहे. तुम्ही इच्छुक आहात का आणि कुठून इच्छुक आहात?
माझं नाव रवींद्र मारुती साळेगावकर. मी पुणे शहर भाजपचा कार्यकारिणी सदस्य आहे. मी शिवाजीनगर मतदारसंघातनं इच्छुक आहे, त्यामुळे मी आज शिवाजीनगर मतदारसंघाची या ठिकाणी मुलाखत द्यायला आलेलो आहे.
विद्यमान जे आमदार आहेत विजय काळे, त्यांना तुम्ही आव्हान दिलेलं आहे.
हो, मी ज्या अर्थी तिकीट मागतो त्या अर्थी माझं आव्हान त्यांना आहेच, त्यामुळे मी पक्षाकडे तिकीट मागितलेलं आहे. पक्ष जो निर्णय सांगेल तो मला मान्य आहे, पण पक्ष ज्यावेळी आम्ही मुलाखत देणार आहे त्यावेळी आम्ही माननीय आशिषजी शेलार यांना एक गोष्ट निदर्शनास आणणार आहे की शिवाजीनगरची भाकरी ही करपलेली आहे, ती भाकरी करपलेली भाकरी
भाकरी फिरवा. अजून कुठं कुठं भाकरी फिरवण्याची इच्छा आहे आपण बघूयात.
आम्हाला शिवाजीनगरमध्ये आम्ही सगळे कार्यकर्ते आहोत.
अजून शिवाजीनगर सोडून कुठं आहे? सगळे शिवाजीनगर. कोथरूड. कोथरूडला काय तुमचं नाव काय?
मी विशाल कृष्णा गांधीले, राहायला बाणेर इथे आणि कोथरूड विधानसभा मतदारसंघात निवडणूक लढवण्यास इच्छुक आहोत.
तुम्ही इच्छुक आहात? ओके. आपण बघतोय की खरं तर भाजपच्याच ताब्यात 8च्या 8 जागा आहेत आणि विद्यमान जे आमदार आहेत त्यांना परत संधी दिली जाणार का? कारण दिग्गज लोक आहेत. गिरीश बापट हे आता खासदार झालेले आहेत. कसब्याकडे लक्ष असेल कारण कसब्यामध्ये यावेळेस नवीन उमेदवार असेल, मग मुक्ता टिळक असतील, गणेश बिडकर असतील, हेमंत रासने असतील, धीरज घाटे असतील, स्पर्धा आहे. कोथरूडला मेधा कुलकर्णी विद्यमान आमदार आहेत, तिथून मुरलीधर मोहोळ हे सुद्धा इच्छुक आहेत. त्यामुळं भाजपमध्ये सुद्धा एक प्रकारे अंतर्गत स्पर्धा आहे. आशिष शेलार यांचं आगमन व्हायचंय. आपण परत एकदा बघूयात वातावरण. इथं साधारणतः 12ची वेळ दिली होती, 12 ते 3 या वेळांमध्ये अर्धा अर्धा तास खरं तर प्रत्येक मतदारसंघाला दिलेला आहे आणि त्यानंतर आशिष शेलार आणि माधुरी मिसाळ जे आहेत ते सगळ्या इच्छुकांच्या मुलाखती घेतील. आणि मी जसं उल्लेख केला सुरुवातीला की जिंकलेल्या जागा ज्या आहेत त्या लढवायच्या हे सूत्र असल्यामुळं आठी जागा लढवल्या जातील. मात्र जर युती झाली आणि जर शिवसेनेने जागा मागितली पुण्यामध्ये तर मग शिवसेनेला पुण्यात जागा द्यायची का एखाद दुसरी, मग त्यावेळेस कुठली जागा द्यायची ही डोकेदुखी ठरू शकते. परंतु तो टप्पा नंतरच आहे, त्यामुळं पुण्यामध्ये हे वातावरण आहे. बारामतीमध्ये सुद्धा अगदी 2 दिवसापूर्वीच भाजपने इच्छुकांच्या मुलाखती घेतलेल्या आहेत. विशेष म्हणजे बारामती विधानसभा मतदार
अगदी खरं आहे अद्वैत, त्याच्यामुळे कोणाची निवड होते, नेमके कोणकोणते मुद्दे इथे चर्चेत असेल, जसं आपल्याला अद्वैत सांगतायत की भाकरी काही ठिकाणी करपल्याची भावना कार्यकर्त्यांनी व्यक्त केली आहे, त्यामुळे भाकरी आता कुठे कुठे फिरवावी लागते आणि नेमकं काय काय बदल केले जात आहेत, काय याबद्दलचे अपडेट्स तुमच्या.